नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली चार हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. ए एच सिक्स्टी एट लांब स्टेपल. बघा तसं पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली अकराशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे. एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकालेली बाराशे चौसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.